अरे भैया, अरे तुला टीचरांनी बोलवलंय.
हा? ए बाबा, मी नाही येत शाळा, मी शाळा सोडून दिला.
अरे
अरे बाबा, माझा पप्पा वाटायला लागला, मी काय करू?
अरे ते टीचरांना काय, टीचरांनी सांगितलंय बाबा, काय मला काय सांगू नको, तुला बोलवलंय तर शिर बघ दप्तर घेऊन.
ए बाबा, मी आता शाळा सोडल्या. आ आता माझा पप्पा मारत्या तर मी काय करू? परत ना आला ना घरी बोलवाय तर बघ. हा द्या ठेव, मी येतच नाही, शाळा सोडून दिल्या.
मी मी जाऊन सांगणार टीचरांना, तो येत नाही म्हणतोय, तो म्हणतोय मी शाळा सोडून दिल्या.
काय बर चालतंय.
तुला सांगितलंय टीचरांनी बोलवलंय, मला काय सांगू नको, चल लवकर दप्तर घेऊन.
ए बाबा, मी शाळेत काय येत नाही सांगतोय मला चिच्चा.
ए बाबा मला काय सांगू नको.
अरे गबस, मी शाळेत जात नाही.
अरे राहू की रे, काय झाले?
ए जा बाय, तुला काय कळत नाही, तुला बोलायला म्हणलं बोलायलंय.
हा
हे यार काय कश काय
काय
अहो हे शाळेत बोलवलंय, शाळेत येणं झालंय.
शाळा जाय केला का माझ्या शाळा शिकेला का?
शिकण्याच्या वर्षा.
अरे विन्या, तुला काय सांगतो, इकडे पुढं बघ, माझ्या शाळेत शिक.
अरे राहू दे रे, अरे राहू दे की रे.
अरे राहू दे, ए राहू दे,
अरे एवढं मोठं माणूस आहे, सोड की रे, सोड.
ए सर इकडे ये, इथं बघ.
ए सोड. बस खाली, खाली बस, खाली बस.
ए विन्या, तू पलीकडे बस, मी
बाबा
ए बाबा, तू तर शाळा
बस तिकडं.
मी जातो बाबा, मला काय नाही.
शिकायची. ए शाळा शिकतो.
लावतो ते भांडण बाबा.
अरे ती विना कशाला गेलो रे तिथं?
काय माहिती
त्याचा ते चेहरा लागा कसं तर दिसतंय. हा लागा, चल बघून येऊया.
नाही बाबा, तुम्ही जावा, मी बसतो इथं, मला काम आहे.
ए चल. ए विन्या, ए विन्या,
ओय इन्या, उठ उठ उठ.
ए विन्या, लागून की.
ए इन्या, काय झालंय? आज चेहरा पडला काय? बसतो आहे बाबा आता खाली.
होय, मी पण बस.
तुम्ही माझं लागा काम करणार नाही, जाऊन दे तिकडं, तुम्हाला काय बोलून उपयोग नाही.
अरे अरे सांगशील का नाही नुसतं काय करायचं ते? शंभर टक्के करणार.
माझा माझा विषय करताला का?
सांग. हा करणार
ए यार तुला पण विचारतोय, करताला का विषय?
होय करतो मी, आत्ता जास्त करतो का.
शंभर टक्के
माझे हो तिला नेऊन द्यायचे आहे
मी देतो मी देतो.
देतो.
आणि तिला होय म्हणले ना मला लगेच सांगायला.
बर भैया चल जाय, चल इकडे इकडे इकडे.
दिसतोस का?
अरे भैया मी देणार आहे चिठ्ठी.
ए बाबा मी देणार आहे.
अरे मी देणार आहे.
मी नाही बाबा मी दे. ए बाबा जा तिकडं.
अरे मी देणार आहे. ए, मी देणार आहे.
नाही माझी बी जाऊन देतो, माझी बी जाऊन देतो, देणे करतो मी.
ए ए मी देणार आहे.
बाबा जा, मी नाही देणार आहे. ए बाबा तुला काय करायचं ते कर.
अरे मला दे बर का, मी देणार आहे.
ए बाबा मी देणार आहे, तुला काय करायचं ते कर सांगतोय.
अरे मी देणार आहे म्हणले.
ए बाबा जा माझी.
तू दे असं, चल आपण दोघं पण जाय.
नंदा नंदा तुला विनायला चिठ्ठी दिल्या काय नंदा?
अरे भैया चल इकडे लवकर, ज्ञानदादा भाऊ.
ए विन्या तुझं काम झालं बघ. होय म्हणले.
खरं सांगतोय का?
होय खरं खरं.
खरं म्हणतोयस का?
होय.
आता येण्याचा कार्यक्रमच करायला होती त्या भावाला जाऊन नाव सांगून येतो.
निंग्या, ही जी तुला जमीन दिसते ना मोकळी, त्या साईडचं हे शेत टोटली जिथपर्यंत दिसल तुला ती सगळं आपलं आहे.
हा दिसतंय की. हा
आणि आपल्याला इथं अपार्टमेंट बांधायची एक मोठी.
अपार्टमेंट.
होय अक्षय शेठ, आपण पार्टनरशिप करूया की.
हा आला का तुझ्या औकात आहे का रे पार्टनरशिप? निंग्या सांग जरा, बोल.
शेट नाही, आपण सहजा साईडला बिरवर पण खोलूया.
निंग्या तू बोलतो ते बरोबर आहे. ठीक आहे चल, बिअर बार खोलू आपण. निंग्या, अक्षय शेटची बराबरी तर कोण करू शकत नाही.
हा
सांग जरा याला समजाव तू.
नाही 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 कोण
मी बोलणं बरोबर जाय दिसणार.
नाही अक्षय शेठ.
असू दे. काय तुला कसं बोलवणार?
अरे काय झालं पिल्ल्या?
अरे काय झालं रे?
अरे अक्षय तुझ्या बहिणीला येण्यानं चिठ्ठी दिल्या.
इले, ही खरी गोष्ट आहे ना?
होय विना डिरीत आहे.
खरी सांग. विनय कुठे आहे? ए, चल लिंग्या आणि चल चल. विनया! आ, ए, विनया कुठं आहे तो?
अरे
कुठं आहे विनया?
काय करायचं काय द्या, तुला काय वाटतंय?
लागा मला तर वाटतंय विना ही देव्या की बांगडी गिफ्ट कानातलं हे ते दिव्या.
काय फुलवी देऊया?
हा हा घे.
चालते चालते, आपण देऊया तसं.
अरे अरे, अरे, विन्या.
मार त्याला. मार याला. मार. अरे मार. साहेब असू दे, मरू दे, मरते तो. काय मरते तो, काय मरते, काय मरते म्हणते असं म्हण.
आणि ए विन्या, लास्ट तुला आज वॉर्निंग आहे, परत जर माझ्या नादाला लागला बहिणीच्या तर तुला आज सोडतो मी.
असू दे अक्षर, असू दे, मरेल तो. असू दे अक्षर.
झालंय?
अरे विनय भैया दिसून झाले, कुठे आहेत रे?
चल चल हुडकायचं.
चला चला बघूया उडतोय कुठे आहेत. अरे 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 विनय भैया इथेच पडले. उचल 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 चल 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 चल.
अरे उचला उचला.
बसा बसा बसा. बांधे बांध बस बांध. ए नो नो
ए विन्या,
ए भैया, ए भैया, भैया,
नो काय झाले काय झालं? उठ उठ. कोण मारले? हे कोण मारले?
त्या ज्ञानद्याच्या भावानं मला मारलंय.
ए ए भैया, भैया,
कुठे गेले तिने? कुठे गेले ते?
इकडं गेल्या तिकडं.
चल चल दाखव, चल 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 बघ.
ए उठ.
चल हळूहळू चल हळूहळू.
येस. सागर सर.
शेठजी तुमची बहीण आहे ना ती आमच्या विनयाची बायको आहे आणि आमची वहिनी आहे.
ए नीट बोल, नीट बोल, अजून एकदा सांगतो नीट बोल.
अक्षय सेठ, अक्षय सेठ, एक ध्यानात येऊ, आजच्या दिवसात तुझी बहीण आहे ना गायब करतो आजच्या
ए चल
बाय बाप्पा,
दिवसात.
चल निघ, निघ, चल,
ध्यानात
ए, चल निघ.
चल.
सेठ जरा तुमच्या बहिणीला लक्ष ठेवा.
सेठ जरा बघा, पोराला हे उंडी आहेत.
घ्या आणि तुम्ही दोघं टेन्शन घेऊ नका, तिच्या केसाला सुद्धा धक्का लावू देत नाही, बुद्धी चालवणार मी एकदम आज. बघ मी काय करतो.
होय अक्षय सेठ.
घ्या चला.
चला अक्षय सेठ.
परत काय तर असं झालं ना फोन करा अक्षय शेठ. ठीक आहे.
अक्षय बहिणीला एका तासात आपण गायब करूया.
खरं खरं एका तासात तिला गायब करू, गायबच करू.
अक्षयला लय माझा आले तिला.
माझा आलाय त्याला एका तासातच त्याला.
आणि एक गोष्ट कोणी सांगितलं असेल रे?
मी सांगितलंय.
ए तू सांगितलं ना येडा जाऊनाच्या
हा
हे असून दे, असून दे, सोड.
तुला काय कराय हात काढाय सर तुला
हे सोड सोड, असून दे, असून दे.
बरं राहून ए राहून बरं राहून राहून
सांगितलं हे सांगितलं दाखवू का तुला? हे सोडा रे सोडा.
सॉरी सॉरी
ए राहून दे राहून दे राहून दे आप
बर सॉरी सर.
माफ करा मला.
राहून दे, आपला दोस्त आहे, आपण जाऊन दे जाऊन.
हा
विनय, तुमची पहिली भेट कुठे झाली रे?
अरे काय तुम्हाला सांगू लागा, पहिले माझी भेट ना मी आणि गौरव होतो.
किती दिवस झाला आला नाही. माझ्या घरात किती चोरून भेटायला लागते.
मी तुझ्या शेवट मला करमत नाही.
अहो तुमच्याशिवाय पण मला करमत नाही. मला किती आठवण होती माझ्या तुमची.
तू काय माझ्यासाठी येत नाही, मला काय कळणार.
तुमच्यासाठी जीव पण देईल की मी.
आणि मग आता काय झालं, तुझ्यासाठी किती मी कष्ट घेतलंय एवढ्या लांब याच.
मी पळत आले तुमच्यासाठी, पडले असते मी थडून दगडाला.
मी होतोच की तिथं धरायला तुला.
तुम्ही असं करत जाऊ नका.
थांबा, मी तिला फोन करून सांगतो.
मग कर कर फोन कर लवकर.
हॅलो, कुठं आहेस का तू? बर बर, तू आवरून बस, मी तुला न्यायला येतो लगेच. घराच्या बाहेर येतो, तुला नेतो तिथनं. हा अगं थांब तर ऐक ना, लय मोठा मॅटर झाला, मी तुला नंतर सांगतो. तू ग- आवरून ना घराच्या बाहेर ये, मी तुला नेतो तिथनं. बरं बरं ठीक आहे, हा चालतंय.
चला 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 चला.
नंदा, ए नंदा, नंदा, ए नंदा, या रुसा जा.
दा. ए नंदा, दार उघड, दार उघड. झाले का तू? चल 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 चल.
जादूची कांडी फिरवून गळ्यात प्रेमाचा टाकलास फंदा ग.
किती गोड गोड बोलतीस Dnyanada ग, गोड गोड बोलतीस Dnyanada ग, किती गोड गोड बोलतीस Dnyanada ग, किती गोड गोड बोलतीस Dnyanada ग.
बस येत. बसा बसा. Dnyanada, तुला दम लागला का? मला आज लय दम लागला.
द्या, तू वहिनी आल्या ती वहिनीची आई आणल्या.
हे बाबा, वहिनीच आहे.
हा, ही धर वहिनीच्या घाल पोटात.
अंगठ्यान दिस.
हा.
Dnyanada, हात कर ग पुढं. अरे कसली कसली वहिनीची बोट आहेत रे. अरे कोण आहे आणले? आई.
विन्या! कळलं ना विन्या, माझ्या बहिणीला तर
बोलतोस काय?
मार.